आमच्या रेवंडी मालवण गावचे मूर्तिकार रंगकर्मी श्री तारक कांबळी यांना कोण बरं ओळखत नाही? त्यांच्या मूर्तिशाळेला ही आमची भेट. किती सुंदर मूर्ती साकारलेल्या आहेत, साऱ्या बघत राहाव्याशा वाटत आहेत. धोतर बनवलं जात आहे बघा, किती सुंदर पद्धतीने गणेश मूर्तीचं धोतर बनवलं जात आहे. खूप छान वाटतंय हे सगळं बघायला. सात सप्टेंबरला गणेश मूर्ती घराघरात पूजल्या जाणार आहेत. स्वतः तारक कांबळी गणेश मूर्तीचं रंगकाम करताना आपल्याला इथे बघायला मिळत आहे. मी त्यांना काही प्रश्न विचारणार नाहीये, कारण आत्ता त्यांचा हा दिवस आहे, आजचे आत्ताचे हे दिवस आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. कामाची लगबग सुरू आहे, घाई सुरू आहे. अ, गणेश मूर्ती अतिशय सुंदर पद्धतीने साकारलं जाणं गरजेचं आहे, त्यामुळे त्यांना काहीही प्रश्न मी विचारणार नाही. गणेश मूर्तीचं रंगकाम करताना हे स्वतः तारक कांबळी.
गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
गणेश मूर्तीची विविध रूपं आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. बालगणेश तर डोळ्याचं पारणंच फेडत आहे. किती अद्भुत कला या मूर्तिकारांमध्ये लपलेली दिसते. तयार मूर्ती आपल्याला बघायला मिळते, परंतु ती मूर्ती घडवताना त्या मूर्तिकाराला त्या मूर्तीशी एकरूप व्हावं लागतं. स्वतःची एकाग्रता त्यांना कुठेही भंग पावू देता कामा नये. त्यांच्या मनासारखी मूर्ती होईपर्यंत ती स्वतःची एकाग्रता भंग होऊ देत नाही आणि हेच तर या मूर्तिकलेतील त्यांच्या यशाचं गमक आहे.
गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि. गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि. गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि.
वेगवेगळ्या दालनातून प्रवेश करता करता आम्ही ह्या नवीन दालनामध्ये प्रवेश केलेला आहे आणि इथे सारे बालगणेश आपल्याला बघायला मिळत आहेत. खूप सुंदर सुंदर मूर्त्या इथे आपल्याला बघायला मिळत आहेत. गणेश मूर्तीबरोबरच यांच्या या मूर्तिशाळेमध्ये आणखी सुद्धा वेगळ्या पद्धतीच्या मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळालेल्या आहेत. हे सारे बालगणेश आहेत. मोठी कार्यशाळा आहे. किती चारशे पाचशे पर्यंत यांच्या कार्यशाळेमध्ये मूर्ती बनवल्या जातात. रेवंडी, सरचेकोट, कोळंब, मालवण, आचरा, तारकर्ली, देवबाग ह्या साऱ्या गावातून यांच्या गणेश मूर्तीला मागणी आहे, कारण ह्यांचं कामच तसं आहे.
आता ह्या एका आणखी नवीन दालनामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे. खडे लावायचं काम सुरू आहे. त्यांचे सहकारी मित्र या कामामध्ये तारक कांबळी जेवढ्या तन्मयतेने काम करतात तेवढ्याच तन्मयतेने काम करताना आपल्याला दिसतात. कांबळी परिवारातले असे कितीतरी जण त्यांच्या जवळचेच, त्यांच्याच नात्यातलेच हे सहकारी मित्र आहेत. आणि आजच नव्हे तर गेली कित्येक वर्ष. आणखी एका नवीन दालनामध्ये मी प्रवेश करते आहे. इथे सुद्धा आपल्याला कितीतरीच मूर्ती बघायला मिळत आहे. अय्या, किती सुंदर रामलल्लाची मूर्ती. हा, कितीतरीच मूर्त्या इथे वेगवेगळ्या दालनामध्ये बनवल्या गेलेल्या आहेत. त्यांचा मित्र परिवाराने त्यांना खूपच सो साथ दिलेली आहे. रंगा रंग निवडताना, खडे लावताना, मूर्त्या साकारताना त्यांनी त्या कांबळी सरां एवढंच तन्मयतेनं इथे काम केलेलं आपल्याला दिसतं आहे. आणि स्वतः हा सर्व म मित्र परिवार त्यांच्याच नात्यातला वगैरे आहे. कांबळी घराण्यातली बरीच माणसं इथे आपल्याला त्यांच्यासोबत काम करताना आपल्याला बघायला मिळत आहे. रिया सुद्धा त्यांना हातभार लावत आहेत. खूप छान बरं वाटतं हे सगळं बघितलं की. बरं तर तारक साहेबांना माझ्याकडून खूप शुभेच्छा. अशाच खूप साऱ्या मूर्त्या दरवर्षी त्यांच्या हातून घडू देत, मूर्तींची सेवा होऊ देत आणि लोकांना सुद्धा खूप छान छान मूर्त्या आपल्या घरामध्ये पूजायला मिळू दे. खूप शुभेच्छा सर.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गज।